नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज रविवार 29 जून 2025 सकाळच्या 7 वाजले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार काल दिवसभरात आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीत झालेल्या बदलाविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये जवळपास 5000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत होता. तो विसर्ग आज सकाळी 7 वाजताही कायम असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा 102.02 TMC एवढा झालेला आहे. त्यापैकी 38.36 TMC पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून मोजलं गेलेलं आहे. दर्शको, उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये किंचित वाढ झालेली असून आज सकाळी 7 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 71.61% एवढी झालेली आहे. त्याचबरोबर संपूर्ण जून महिन्यात आजपर्यंत 69 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या आवकमध्येही 2000 क्युसेकची घट झालेली आहे. आताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 11,852 क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होते. त्याचबरोबर उजनी धरणामधून ऊर्जा निर्मितीसाठीही 1600 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत असून बोगद्यामधून 500 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जाते. तर मुख्य कॅनलमधील पाण्याचा विसर्ग हा 1000 क्युसेक करण्यात आलेला आहे. दर्शक हो, आज जवळपास एक आठवडा झाला सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात पावसाने विश्रांती दिली असून शेतीची जवळपास संपूर्ण कामे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पूर्ण केलेली आहेत. त्याचबरोबर घाटमाथ्यावरही पावसाचं प्रमाण कमी आलं असून त्यामुळेच दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही हळूहळू घट होताना आपल्याला दिसून येते. दर्शको, या उजनी धरणाच्या तसेच सबंध महाराष्ट्रभरातील पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहायचे Maharashtra Maza News.